नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत रवा आणि बेसन याचे इन्स्टंट अप्पे. हे अप्पे खूप सुंदर लागत असतात. तर त्याच्यासाठी मी एक पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. रवा छान चाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धी वाटी घ्यायचं आहे बेसन. बेसन हे थोडंसं रव्यापेक्षा अर्ध्या प्रमाणात घालायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे अर्धी वाटी आंबट दही. जर हे आपण हे वेळेवर करणार आहोत त्याच्यामुळे दह्याचं थोडंसं आंबटपणा पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे हातात आपल्याला चम्मचच्या साहाय्याने किंवा हाताने तुम्ही मिक्स करू शकता. तर हे थोडंसं घट्ट आहे, त्याच्यामुळे याच्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे छान आता आपण फेटून घेतलं, एक साईड असं छान फेटून घ्यायचं आहे. अंदाजे 5-7 मिनटं आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे 5-10 मिनटांनी फेटून झालं चांगलं की आपल्याला 15-20 मिनटं छान झाकून ठेवून द्यायचं आहे, कारण ते जेणेकरून रवा फुललेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये 1 चमच तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हिंग, जिरा, मोहरी हे घालून छान तडतडू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी छान बारीक बारीक कांदे चिरून घेतलेले आहे आणि सांबार तो आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे आपण सगळं जे अप्पेचं जे सारण बनवलं आहे त्याच्यामध्ये आपण शिजवून छान टाकणार आहोत. म्हणजे कांद्याला आणि टमाटरला वगैरे कच्चेपणा राहणार नाही. आणि छान खूप जास्त आपल्याला शिजू नाही द्यायचं आहे, थोडासा अदर कच्चेपणा आपल्याला हवा आहे त्याच्यात. त्याच्यामुळे अंदाजे 5 ते 10 मिनटे ही चटणी आपण होऊ द्यायची आहे. अशीच आपण त्याच्यामध्ये काही तिखट मीठ वगैरे काहीच नाही घालणार आहोत. तर आपण बघू शकतो आता 15-20 मिनटं झाले आणि आपला रवा पण छान फुललेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण जी चटणी तयार केलेली होती ती घालून घ्यायची आहे. बघा, मी पूर्ण शिजवलेली नाही आहे, थोडीशी कच्चीच आहे. तर आता ही आपल्याला संपूर्णतः सगळं टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला तिखटपणासाठी 1 चम्मच मी याच्यामध्ये तिखट पावडर घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मी हळद पावडर टाकायची विसरली आहे. त्याच्यानंतर मी आता मिक्स करून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता अर्धा चम्मच हळद पावडर घालणार आहे आणि 1 चम्मच धनिया पावडर. आणि आता हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे, चांगले एक साईडनेच असं छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर, म्हणजे आपले हे अप्पे छान आंबट गोड होत असतात. आणि त्याच्यानंतर इनो फुगण्यासाठी आता थोडंसं इनो घालायचं आहे. त्याच्यावर पाणी घालून एकसारखं असं आपल्याला 5 ते 10 मिनटं अंदाजे छान फिरवत राहायचं आहे. तर बघू शकता छान हे मिश्रण आता तयार झालं आहे. आणि आता आपण याला झाकून ठेवून देऊ.
तर मी अप्पे पात्राला इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता एक एक आपल्याला याच्यामध्ये अप्पे तयार करून घ्यायचं आहे. वेळेवर तुमच्या घरी समजा पाहुणे आले ना, आता काय करावं काही सुचत नाही, तर मग इन्स्टंट अप्पे तुम्ही करू शकता आणि आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना छान खुश करू शकता. त्यांना नक्कीच ही रेसिपी आवडेल. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा. तर बघा, आता आपले अप्पे एका साईडनी झालेले आहेत, आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला परतून घ्यायची आहे. एक नंबर असे आंबट गोड मस्त छान असे इन्स्टंट रवा अप्पे आता आपले तयार आहेत. तर माझ्या घरी तर खूप आवडतात माझ्या मुलांना. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असे अंदाजे 5 ते 10 मिनटात तयार होत असतात. बघू शकता कलर पण एक नंबर असा. तुम्ही हवे तर याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी पण तुम्ही ट्राय करू शकता. आणि बघा, आतमधून छान शिजलेले आहेत मस्त आणि दोन्ही साईडनी पण छान. आता आपल्याला हे कलर पण एक नंबर असा दिसत आहे याचा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.